बालमित्रांनो, आपण पाहिलं की संगणकाचे खूप फायदे आहेत, खूप उपयोग आहेत. आता स्वाध्यायामध्ये पहा, पाठात आलेले संगणकाशी संबंधित शब्द सांगा असं म्हटलेलं आहे. मग पाठामध्ये संगणकाचं काय काय आलेलं आहे? फलक आलेला आहे, पडदा आलेला आहे आणि संगणकाच्या बाबतीत हे दोन शब्द आलेले आहेत. परंतु संगणकाची कामं, संगणकावर करता येतील असे कोणती कामं आहेत? संगणकावर चित्र काढू शकतो, संगणकावरून हजारो मैल दूरच्या देशात राहणाऱ्या व्यक्तीशी बोलू शकतो, रोजची वर्तमानपत्र वाचू शकतो, आपल्या शाळेची पुस्तकही संगणकावर आपण वाचू शकतो. अशी खूप कामं आपल्याला संगणकावर करता येतात आणि संगणकावर आपल्याला व्हिडिओ पाहता येतात, आपल्याला व्हिडिओ तयार करता येतात. संगणकावर आपल्याला खूप कामं करू शकतो आपण. आणि नेटचा वापर करून इंटरनेटवरून आपल्याला जगातली सगळी माहिती संगणकावरून काढता येते. आता पाठात न आलेले शब्द, तुम्हाला नवीन शब्द संगणकाबद्दलचे माहीत असतील तर तेही तुम्ही सांगायचे आहेत. आता वाचा व लिहा. मुलगा म्हणाला, आई आज आम्हाला संगणकाचा पाठ शिकवला. संगणक म्हणजे काय तुला ठाऊक आहे का? बघा, तो म्हणतोय संगणक म्हणजे काय हे तुला ठाऊक आहे का ग? आई म्हणाली, बघितलाय, पण बघून का सगळं थोडंच कळतं. मुलगा म्हणाला, अगं माझ्या पुस्तकात पाठ आहे, वाचून दाखवू तुला? आई म्हणाली, दाखव दाखव दाखव. मुलगा म्हणाला, ऐक, वाचून दाखवतो. आणि सगळा पाठ तो वाचतो. आई म्हणते, बाप रे, वर्तमानपत्रही वाचता येतोय त्याच्यावर, कमालच आहे की. मुलगा म्हणाला, आई मला संगणक शिकायचा आहे. आई म्हणाली, हो बाळ, शिक. पहा, आता आपल्या संगणक कक्षाला आपण भेट देणार आहोत आणि आपल्या शाळेमध्ये असणारा संगणक हा आपल्याला वापरायला शिकायचा आहे. संगणक चालू करायचा, संगणक बंद करायचा, संगणकावर चित्र काढायचं, संगणकावरचं चित्र रंगवायचं, संगणकावर फाईल तयार करायची, फोल्डर तयार करायचा, संगणकावरून दूरच्या शाळेतल्या आपल्या मित्रांशी बोलायचंही, गप्पा मारायच्या, दुसऱ्या शाळेतल्या शिक्षकांबरोबर गप्पा मारायच्या. अशा अनेक गोष्टी आपण संगणकावरून करणार आहोत. हा स्वाध्याय उद्या सोडवून आणा.